माझा मानाचा मुजरा. नमस्कार, माझे नाव Vaishnavi Shahaji Pawar. मी Shri Narayandas Ramdas high school and junior कॉलेजची इयत्ता 11वीची विद्यार्थिनी आपणासमोर विषय मांडते, स्त्रियांना हवे काय? खरं तर स्त्रियांना हवे काय हा प्रश्न उच्चारताच आठवतात ते स्त्रियांवर होणारे अन्याय, अत्याचार, त्यांना शिक्षणास असणारी बंदी, घरातून बाहेर फिरण्यास असणारी मनाई आणि चूल व मूल यातच भरकटलेली स्त्री. पण स्त्री म्हणजे काय? पण स्त्री म्हणजे काय? स्त्री म्हणजे मनुष्य असतं, तिला पण तिचं आयुष्य असतं. अहो, स्त्री म्हणजे मनुष्य असतं, तिला पण तिचं आयुष्य असतं. तुडवली तर नागिन असते, डवसली तर वाघीण असते. तान्या बाळाची नीज असते, कडाडली तर वीज असते. अन बरं का, तिच्याच गर्भात जगाच्या भविष्याचं बीज असतं. म्हणूनच तर स्त्री म्हणजे शक्ती असते. पण तरीही आजकालच्या या दुनियेत एक स्त्री, एक मुलगी सुरक्षित तर नाहीच, पण ती स्वतःच्या आईच्या गर्भात तरी सुरक्षित आहे का हो? अहो, कोण अधिकार देतं त्या उमलत्या कळीला तोडायचा, त्या लहान जीवाला मुळापासून नष्ट करायचा? तेव्हा ती उमलती कळी तो लहान जीव आपल्या आईला म्हणत असेल, पुरुषत्वाच्या ओझ्याखाली दडलेले एक स्त्रीचं जग उघड्याश्रू नयनांनी पाहायचंय. पुरुषत्वाच्या ओझ्याखाली दडलेले एक स्त्रीचं जग उघड्याश्रू नयनांनी पाहायचंय. काळाच्या पडद्याआड रडू नको आई. अगं आई, काळाच्या पडद्याआड रडू नको. आता मला जगायचंय आई, आता मला जगायचंय. अहो, स्त्रीला काय हवं असतं? पैसे, दागिने, भारीतल्या साड्या? नाही हो, तिला हवा असतो मान, सन्मान, प्रेम, सुख, माया, एवढंच. अहो, जेव्हा घरातली एखादी व्यक्ती आजारी पडते ना, तेव्हा ती रात्रंदिवस त्या व्यक्तीची काळजी घेते. पण जेव्हा ती स्वतः आजारी पडते ना, तेव्हा सध्या तिला कोणी विचारत सुद्धा नाही की तू जेवली का, तुला बरं वाटतंय का? अहो, एवढंच जर आपण तिला विचारलं तर तिलाही वाटतं की आपलंही काळजी घेणारं कोणीतरी आहे आणि हेच मुळी तिला हवं असतं. पण नाही, आमची भारतीय संस्कृती म्हणजे पुरुष प्रधान संस्कृती. आदर कसला हो, रात्री दारू प्यायची आणि बायकोला मारायचं, हीच का हो पुरुष प्रधान संस्कृती? कोणी सांगेल का मला, हीच का हो पुरुष प्रधान संस्कृती? तरी आम्हाला मुलगाच हवा, कारण मुलगा म्हणजे वंशाचा दिवा, मुलगा म्हणजे कुलदीप. पण मुलगी तुमच्या वंशाची पण ती नाही का हो बनू शकत? तिला पण हक्क आहे जगायला. मुलगा हा एकाच घरचा दिवा आहे, पण मुलगी ही सासर आणि माहेर ही दोन्ही घरं तेवत ठेवणारी एक ज्योत आहे. अहो, एका घरची ती धनाची पेटी, दुसऱ्या घरची ती लक्ष्मी. एका घरची ती धनाची पेटी, दुसऱ्या घरची ती लक्ष्मी. दोन घराचं दान तिच्या पदरात, तरी ती परकी. माहेर क्षणात झालं परक, माहेर क्षणात झालं परक, तरी सासर नाही हक्काचं. एक म्हणतो दिल्या घरी सुखी राहा, एक म्हणतो दिल्या घरी सुखी राहा, दुसरा वेळ आला की म्हणतो तुझ्या तू घरी जा. दोन घराचं दान तिच्या पदरात, तरी ती परकी. एका घरात झाली हास्याचा झरा, एका घरात झाली हास्याचा झरा, दुसऱ्या घरी झाली हसायचं कारण. सजवली दोन्ही घरे तिने, मात्र तरी ती परकी. अहो, मग कधी देणार तिला आपलेपणाचा दर्जा?
खरं तर स्त्री आहे म्हणून घर आहे, स्त्री आहे म्हणून घर आहे, आई आहे म्हणून वात्सल्य आहे, मुलगी आहे म्हणून माहेर आहे, बहीण आहे म्हणून माया आहे, सून आहे म्हणून वंश आहे आणि स्त्री आहे म्हणून ओळख आहे. स्त्री नसेल तर काळोख आहे. खरं तर स्त्री ही कुठल्याही परिस्थितीशी झुंजणारी, साधं पोपटात जरी ठेवलं, झोपडपट्टीत जरी ठेवलं तरी त्या झोपडपट्टीला स्वर्ग सुख मिळवून देणारी, अन्नपूर्णेप्रमाणे कुटुंबाचं पालन पोषण करणारी, स्कंदमातेप्रमाणे लेकरांवर प्रेमाचा वर्षाव करणारी आणि अन्याय, अत्याचार, छळ याची परिसीमा जर समाजाने गाठली तर ती नाजूक, कोमल, लाजणारी स्त्री कधी रणचंडिकेचं रूप धारण करेल हे त्या विश्वरचयित्यालाही समजत नाही, अशी आपली स्त्री. आजच्या या आधुनिक युगात स्त्री पुरुषांच्या बराबरीने प्रत्येक क्षेत्रात काम करताना दिसते, पण काही भागात तिला तेवढंही स्थान न देता तिच्या विचारांना कमी लेखलं जातं, तिला मनाप्रमाणे वागण्याचं स्वातंत्र्य दिलं जातं. अहो, पण स्वातंत्र्य मानाचं, स्वातंत्र्य विचारांचं, स्वातंत्र्य मानाचं, स्वातंत्र्य विचारांचं हाच अनमोल दागिना हवा असतो प्रत्येक स्त्रीला. आणि आपल्या प्राचीन ग्रंथात असं लिहिलं आहे, यत्र नार्यस्तु पूजते रमते तत्र देवतः. अर्थात जेथे स्त्रीची पूजा होते तिथे देवाचं स्थान असतं. म्हणून आपल्याला स्त्रियांचा सन्मान करावाच लागेल, कारण ज्याने स्त्रीला आई म्हणून समजलं तो जिजाऊंचा शिवबा झाला, ज्याने स्त्रीला आई म्हणून समजलं तो जिजाऊंचा शिवबा झाला, ज्याने स्त्रीला बहीण म्हणून समजलं तो मुक्ताईचा ज्ञानोबा झाला, ज्याने स्त्रीला मैत्रीण म्हणून समजलं तो राधेचा श्याम झाला आणि ज्याने स्त्रीला पत्नी म्हणून समजलं तो सीतेचा राम झाला. आणि जाता जाता एवढंच बोलू इच्छिते की सबसे प्यारी क्रांतिकारी निर्भय नारी हूँ, की सबसे प्यारी क्रांतिकारी निर्भय नारी हूँ, अरे देश की बेटी मैं तो, अरे देश की बेटी मैं तो, सो दुश्मन पे भी भारी हूँ, सो दुश्मन पे भी भारी हूँ. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.